अरे कोण आहे शांती?
आ- आ- मलाच माहिती आहे बाबा, इकडे रे असं.
ए अरे कुठला तुझ्या आईचा नालायक जाऊ तुझी का?
हो पा- पाहुणे शिवाय नका देऊ शिवा हो, मला लय त्रास होतो आता.
कुठल्या?
मी इकडून आलो ते कारणाचं जेवण खाल्लं मटणाचं बरं का ताई, आणि खूप संडास लागली मी.
हा
आईला काय झालं आज नाही ना मला आहे ना तब्येतच खालवर झाली नुसती मावाली. काय खाण्यात गेलं रात्री काही कळेनाच. एक तर तिकडून आलो नगरवरून, तिकडं चांगलंच खालतं अंडे बिंडे कोंबड्या जोंबड्या, ते तर मी खाते दरवेळेस. पण या टायमालाच काय झालं काय नाही बा. हं? शांते, ए शांते, ए शांते,
काय हो,
अगं इकडे ये ना.
काय झालं?
बरं मी काय आणतो आई आई झोपायला आहे ना, काय झालं माहिती शांती?
तुम्ही का झोपले?
या बाबा, मला ना चरित्रच बरोबर वाटत नाही का
चरित्र म्हणजे तुम्हाला काय झालं काय नेमकं?
आहे ना, रात्रीपासून नुसतं तब्येत खालावली मावाली.
हा काय तुमच्या तब्येतीला काय झालं? खाता प्याता जीव चालला तुमचा.
काय झालं रात्री? काय काय खाल्लं काय द्यायला ते नाही मावाला का?
कामासाठी नाटकं करीत आहे, निड येऊन झोपले.
अगं काय बोलत शांती आहे. काल म्हणजे रात्री नऊ वाजता नगरवरून आले शूटिंगवरून, पाच दिवस पाच दिवस तिकडं होतो,
हा मग पाच दिवस तिकडे होते तर मग रातभर आराम केला ना?
पण रातभर आराम झाला. पण अगं मा- माझ्या जीवाला रात्रभर झोप नाही ना.
का मग झोप का नाही?
काय झालं काय माहिती, रात्री दोन वखत गेलो जुलाबाला.
कुठं? हा का बाया, तुम्ही तिकडे गेले बाहेरच खाला असेल, वडे खाय, पाव खाय, हे खाय, हा बटाट्याचे भजे खाय.
नाही नाही वडे बिडे काहीच नाही खाले काय, तेलकट खातच नाही आता. तेलकट खाणं बंद करून टाकलं. मला राव राव इकडे तिकडे जावं लागत शूटिंगला यायला त्याला, त्याच्यामुळे बाहेर तेलकट खाणं बंद केलं.
हम्म हा त्या बा खोकला पण येऊ राहिला आहे ना.
तरस लय व्हायला लागला ग, काय सांगावं. आणि तिकडे ना इतकी मजा होती मावाली, कोंबड्यान तेन अंडेन तेन नुसतं खायचो.
हा हा मग तेच गरम पडलं तुम्हाला, तेच खाऊन खाऊन जुलाब चालू झाले, अंडे बिंडे.
हा
आता एक तर उन्हाळा चालू झालाय, उष्णता उलटली.
बरं आता एक कर, मला ना कोरा चहा आण ना करून.
आता इतक्यात काम आवरून बसले तर लगेच झाली सुरुवात तुम्ही.
अगं मग आता नवऱ्याची तब्येत बिघडली म्हणजे तुला कोरा चहा आणायचा जीव आला का? हा
बाई तुम्ही तर तिकडं होते तेच बरं होतं बाई.
हा मी पाच दिवस तिकडे होतो तर तू इकडं मजा मारली सर.
हा मी ना इकडं सुखात झोपत होते, खरंच तुम्हाला सांगते. हा आले आणि झाली सुरुवात लगेच,
हा सुखात बरोबर. म्हणजे मा तो काय माहिती म्हणजे काय तिकडेच राहायला पाहिजे का? हा
सारखं दे जेवायला, दे चहा, दे पाणी, ते चालू राहत सारखं.
हा हा नाही नाही मग तुला काला करून आणले?
म्हणजे मला का फक्त तुमची सेवा करायलाच करून आणले काय? हा इकडं माझ्या जीवाचं काही पाहू का नको?
मग तुला लागत काय? का- काय पाहिजे तुझ्या जीवाचं?
हा फार जाम होत चालले मी.
अरे तो पार माझ्या जीवाचे हाल केले ना.
हा आणि मग सारखं कोणाचा फोन आला म्हणलं का शूटिंग आहे, हा जा ना जा, तेवढेच येतील पैसे आपल्याला, जा येतील तेवढे पैसे.
म्हणजे मी मी केले का? हा आणि जा मग काय.
आणि तू आहेस हा घरात बसेल आणि असे मग फुगत चालली.
आणि मी आणि का बरं मी जात नाही का?
हा मग
फुगत चालली म्हणजे मा मा बापाने एवढा हुंडा दिले तुम्हाला, काय फुकाट नाही फुगत चालले.
हा का ते चाललं तर काय सुटल्या बाशे का बसून हुंडा दिला ये दिलं मी होते म्हणून आणले, हे तर काय ते चाललं आपलं आग्या बोळावानी भांड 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 भांड.
मग काय या बा माशी डोकं लाव.
हा
पाच दिवस तुम्ही होते ना तर ते साखरीला इसावा होता. हा जशीच्या तशीच बरणी भरेली साखरीची. काय
पाच सहा दिवस होतो पण तिकडे पण तुला उठवायलाच कोणी नव्हतं ना, आहे की नाही?
मूर्ती बाई लय डोक्याला.
वय पाटकर वय.
कोराच्या आणू का करून?
हा कोरात सांगितलंय तुला, आणि तुला आण मला आण, दोघायला आण.
बरं बरं आले. बरं बरं
I I I I त्या आईला काय बायको झाला मी बा, काय मिळाली मला? हं? कधी काम सांगितलंय कधी हावसानं गेली, काय खरं नाही हो. हिच्या करताना काय काय करावं म्या. हा तरी हिला नाव आणि उपकरणे. हा अहो वीस हजार आणले हो रात्री, आणि लगेच तिला म्हणलं धर येतो आकल, टपक्यान घेतली मोजीत बसली लगेच कटा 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 पाचशेच्या नोटा. हां आणि उद्या आहे का म्हणते उद्या कोणाचं? हं?
धरा चहा घ्या.
हाते पोळा लागे.
हा लय गरम आहे हो, गरम गरमच आणलं म्हणजे मस्त केलाय आलं टाकून.
आलं टाकून केलं.
हा पिऊन तर पा.
ये ये वेलची नाही टाकली का?
हा
एलायची टाकली ना?
मग एलायची टाकेल ना. कसं आहे हो?
चहा भारी बनलं बरं का.
हा तुम्हाला माहिती आहे ना मी किती भारी स्वयंपाक चहा.
नाही नाही तो आज आहे ना, तो आज मला सगळंच आवडत आहे. कधी नाव ठेवलं तो यायला का?
मग घ्या घ्या पिऊन गरम गरम.
हा हा
मला बी आंबलच आला होता चहाचा.
हा ना हा मा नाव आणि तोच गाव आहे ना.
बरं झालं सांगितलं तुम्ही. बरं जाऊ द्या ना, तुमचीच बायको आहे ना, पिऊ द्या ना.
हा ना घे घे.
मग.
आईला इकडं पंचायत झाली साला, कुठं संडासला जावा काय समजा ना आता. मक्कात जाईल म्हटलो तर मक्कामध्ये बी आता पेपरला बातम्या वाचितो आपण, मक्कामध्ये बी बिबट्या दिसतो. हां खतम करून टाकील ना ते संडास काय भावात पडल. हां बरं मला उघड्यावर बसायची सवय नाही, मला संडासच लागत संडास करण्यासाठी. काय करावं आता काय समजा ना हो. त्याच्या आईला त्या दोस्त लोकांचा आहे ना आग्रह नडला. पहिलं मी चांगला दोन दोन भाकरी खायचो मटणाचं जेवण असले हो, पण आता आहे ना एक भाकर लई होऊन जाते. आणि त्याच्या आईला ते आग्रह करी सुटले ते होते नाईन्टी बहादर, मी काय दारू पित नाही. हां खूप मटण खाल्लं, रस्सा खाल्लं ना आता पंचायत होऊन गेली सर. नाही ह्या इकडे आहे ना घर चांगलं दिसतं आता, प्रत्येकाच्या घरी संडास झालेले आहे. हागंदरी मुक्त आपला भारत देश झालेला आहे. ह्या बाई ह्या घरी आहे ना संडास बांधलेला असेल, फक्त आता संडास कुठे असेल ते शोधावं लागेल गाड्या मला. इकडे तर पाण्याची टाकी दिसती. हं पाण्याची टाकी आहे.
नाही संडास आता ह्या बा हे दिसतं मला, मग इथं पाहतो आता हे संडासच असेल बहुतेक. हां बापरे, तुझ्या आईला. बाबू हे तर स्वयंपाक घर आहे हो, संडास का मध्ये एक इकडं नाही आणि इकडं. अरे बापरे, हा अरे आई संडास संडास बादली मध्ये बी कॉक बी काही नाही भाऊ. हा पाण्याची टाकी. हे बाबू, अरे बापरे, हे बरे पटकन बास झालं, काम झालं, गण झालं, बाकी नंतर टाकू. हे कोण?
अय्या बाबा, ते आई शांती धर, पै शांती धर ना.
काय झालं?
अगं मला दमच निघाला. या बाबा बाबा, लय लय पोट चावून आलं.
दम निघा ना. काय हो, पोट चावून आलं काय? बया, हा तरी म्हणले, म्हणते मी बाहेर गेल्यावर आबार चाबार आबार चाबार खाऊ नका.
आई
हा पण काच बाबाच्या ना तोंडाला ना हेच नाही.
आई बरं मी काय म्हणतो, जातो इतक्यात बाथरूम मध्ये.
आणि पाणी जास्त टाका बर का, घाण नका करू.
हा नाही नाही, बा बादली. I I I I I I I काय झालं? I I I I I I या बाबू, या बाबा, I I I चल. काय रे, कोण कडी लावली? ए ते अरे उघडे बाबा, कोण आहे? शांती आहे? शांती तर घरात आहे, इकडं कोण गेलं मधी? ए शांती, आईला पार पॅन्ट मध्ये व्हायला लागली. चाल गे आईला. ए शांती, शांती,
अहो काय झालं?
आईला चाल.
हा
अगं पोरं कुठे गेले?
पोरं शाळेत गेले, कुठे गेले?
अरे म्हातारा म्हातारी
म्हातारा म्हातारी गेली, म्हातारी गेली ते हौसाबाईच्या इकडे बसा, आणि म्हातारा गेला तिकडे कुठं देवळात गेला असेल का बरं?
हा हा का? मग सगळे जर बाहेर गेले, तू घरात आहे, मग इकडे मधी कोण गेले मग?
हा मधी
हा
म्हणजे मधून काय मध्ये तर धार लावेल,
हा आईला आता काय करा आता? अरे लय अर्जंट लागली मला, आता काय करू?
पण मध्ये कोण आहे म्हणावं मग? हा कोण असं कोण शिरलं पण संडास मध्ये आपल्या?
हा आईला आता काय करावं बा आता?
बाया एक तर तुम्हाला तमाशा झाला बा.
या बाबा, आईला.
ए बाबा कोण आहे मधी? अहो जोरात दार ढकला ना थोडं, पाना कोण आहे?
तू एक कर आता, मी ना इकडे उघड्यावर जातो.
हा अय अहो उघड्याव काला जात्या?
मला एक उघड्या होत नाही.
घाण नका. हा को- ए बाबा ए इकडे रे इकडे.
ए आगा काय रे आईला
ए पाणी टाक पाणी टाक.
हो टाकीतो टाक
हा टाक पाणी. आणि तू इकडे बरं पाणी टाकून पाहिलं.
पाणी टाकून स्वच्छ धुवून देतो पाटील तुमचं जवळ.
अरे कोण आहे शांती?
आ- आ- मलाच माहिती. ए बाबा इकडे रे असं.
ए अरे कुठला तुझ्या आईचा नालायक जाऊ तुझी का कुठल्या
हो पा- पाहुणे शिवाय नका देऊ शिवा. हो मला लय त्रास होतो आता. मी इकडून आलो ते कारणाचं जेवण खाल्लं मटणाचं बरं का ताई, आणि खूप संडास लागली.
हा
मी मुंबईचा पाहुणा आहे, माझा मित्राच्या तिकडे कारणाचं कारण होतं बोकड्याचं.
शांती मी थांब, मी आज जाऊन येतो ग,
हा तू तू तुम्ही
हा जाऊन या जाऊन या तुम्ही,
जाऊन
पटकन या.
जाऊन या जाऊन या.
येतो. शांती त्याला लावू दर ग, जाऊ नको देऊ.
हा हा नाही नाही मी नाही जाऊन देणार. तुम्ही तुम्ही आवरा तुमच्या वाला पटकन. ओ
आवाज असं रोज देता का होते?
अहो त्यांचं पोट दुखू राहिले.
हा ए बाबू असा आवाज देतो रोज म्हणजे सवय.
ओ तुम्ही इकडे या, इकडे.
नाही मॅडम मी जाऊ का आता? मला ना मला गाडी जा, मला मुंबईला जायचंय पण.
नाही नाही थांबा, ते त्यांना बाहेर येऊ द्या.
या बाबा
तुम्ही असे डायरेक्ट आमच्या संडासात कसे काय घुसले? इकडे बसा बरं तुम्ही, इकडे बसा दोन.
अहो आता माफ माफ करा मला, मग आता काय करणार आहे
हा माफ करा म्हणजे काय, त्यांना बाहेर येऊ द्या.
या बाबा I, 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 I.
थांबा, त्यांचं पोट दुखू राहिले.
या बाबा
मॅडम मला बोलतील होते पुन्हा.
न- नाही नाही बोलतील म्हणजे काय.
आई देवा.
हो झालं का तुमचं?
हा
हा इकडे या बरं.
भाऊ येऊ का मी? येतो हा, आभारी हा.
अरे नालायका, ओळख ना पाळख, तू कोणाच्या बाथरूम मध्ये कसा घुसतो? हा
या बाबाचा पहिला निर्णय लावा. असं काय हे काय गावकीचं संडास आहे काय? कोणी येईल आणि मग
शांते आपल्या साडामध्ये डायरेक्ट कोणीच घुसू शकत नाही.
मग डायरेक्ट घुसला कस काय रे बाबा तू?
तू सांग कोण आहे हा, तू खरं सांग हा कोण आहे, कस काय घुसला
हा काय? हो मला काय माहिती कोण आहे.
सांग लवकर.
हो मी सांगतो ना, अहो मी मुंबईचा पाहुणा आहे. त्या शिरप्याच्या तिथं बोकड्याचा कार्यक्रम होता, तुम्हाला नव्हतं का आमंत्रण?
कोणता शेरप्या?
ते खैसाच्या मळ्यात राहत होतो.
मी नाही ओळखीत त्याला.
नाही माझा मित्र आहे तो, मी मुंबईवरून आलो. बैल पाहुणे पहिले ना मी दोन दोन मटणा मटणाची भाकर असते का, दोन बाजरीच्या भाकरी खायचो. त्याने खूप आग्रह केला, जे आले ते
तू रताळ काय तिकडे, पण इकडे का लागायला आलता?
काय बाबा एकटंय ना तुम्ही मा वडिलांसारखे, तुम्हाला आहे ना जास्त मला बोलता नाही येऊ राहिलं.
अहो काय
तुम्ही तिकडे दहा बाजरीच्या भाकरी खा नाही तर दहा बकर खा, पण इडं आमच्या संडासात काला आले तुम्ही? हा
अहो शरीर धर्म आहे. आता मी संडासच केली ना तुमच्या संडास मध्ये.
इडं माझा नवरा हागायला गेला तरी मी त्याला घासायला लावते संडास. हा धु धुवून देतो, पण तुम्ही आलेच का इड?
नाही मी धुवून देतो ना, मी धुवून देतो.
म्हणजे हे काय गावकीचं संडास आहे का? हा इड काय तुम्हाला काय गावकीचं वाटलं का कोणी येऊन बसावा? हा
नाही शांती, तो याच काहीतरी आहे.
अहो ए बाबा ए अरे पाया पडू का तो लय द्यावो.
अ, काय बोलू राहिले तुम्ही?
अरे असं नका बोलू पाटील.
नाही नाही नाही, लाल उलट आता ती तो डायरेक्ट येणारच नाही आपल्या घरी बाथरूम मध्ये संडासला.
ओ असं नका बोलू ओ माझ्या
अहो काय भूक राहिले माझ्या वडिलांसारखे ते.
हा यायची डबे का मा इकडे जीव चालला.
आता काय तर
हो थांबा हो हो पडतो.
हा हा?
आ- अहो तुमच्या मनात असं काळ कपट आलंच कस काय?
अहो आ- अहो शरीर
हा?
हा, मी काय म्हणते ऐका.
धर्म आहे तो. या बाय भो
बरं मी कधी गेलो कोणाच्या बाथरूम मध्ये? कधी गेलो का? तुला दिसलो का मी? हा?
अहो तुम्ही नाही गेले पण त्याला ए बाबा काय रे इकडं आमच्या नवरा बायकून मध्ये भांडणं लावून दिले इथं.
हा?
हा आला तर आला.
ए मी काय करू? अहो मला बाहेर जायची सवय नाही, नाही तर बाहेर घेतलं असतो कुठे बी.
नाही नाही बा, इकडे एवढे वावर पडेल तिकडे जायचं ना वावरा वावरानी.
नाही ना, मा- मी मुंबईचा पाहुणा आहे, मला बाहेर सवय नाही ना ती.
मग घरूनच संडास करून यायचं ना तुम्ही. हा इकडे चालले बॉम्बा मारी त्या शिरप्याच्या इकडे हागायला काय झालं होतं तुम्हाला?
तवा नव्हती लागली.
अरे त्याचं खायला तिला हागायचं म्हणजे त्याचं खायला हागायला मा का आला का?
नाही ना, तवा संडासला.
हा तुला मा बायकोन बोलावलं होतं का?
हा असंच झालं, असंच झालं. ए हो नाही हो, माझ्या मुलीसारखी बिचारी, असं असं नका बोलू.
अहो
का बा
अहो त्यांची माई ओळख सुद्धा नाही. अहो काका तुम तुम्ही कुठले त्यांना सांगा.
अहो मी सांगू राहिलो, मी मुंबईचा आहे, कारणाला आलो आणि मला पुन्हा रेल्वे स्टेशनला जायचंय, गाडी पकडायची, जाऊ का मी?
मग तिकडे जायचं ना रेल्वे खाली, इकडे आला का मग मा काय?
अहो या बाय शरीर धर्म आहे, भूक लागली, झोप लागली, संडास लागली, या गोष्टी नावीला
अहो ते सगळं खरं पण माझा नवरा तुम्हाला माहित नाही किती संशयी आहे. हा इकडे रस्त्याने कुणी चाललं तरी तो म्हणतो हा माणूस तो आकडेच पाहत होता.
नाही आता.
तुम्ही डायरेक्ट संडासात येऊन हाकले.
अरे असं नाही रे या बाय, आपली अर्ध अंगी आहे, तिच्यावर भरोसा ठेव बरं. असे संशय घेऊ नका पाटील तुम्ही. काय नाव तुमचं?
तू आता आहे ना तुझ्या आल्या त्या रस्त्यात जाईना आता रट्टे खाशील तू.
नाव काय तुमचं? ठीक आहे ठीक आहे, जातो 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 जातो.
तू आता रट्टे खाशील. आता मी पाहतो मा बायको तुझा आता तुझ्या
हा भांडू नका रे, भांडू नका रे.
निघ लवकर निघ.
आणि या बाय तुम्हाला शिस्ती सांगते परत यायचं नाही हा इकडं.
नाही नाही
हा फिरकून सुद्धा पाहायचं नाही आमच्या इकडं.
या बाय माझ्या मुलीसारखी आहे, काही संशय घेऊ नका रे बाबा. मला समाधान वाटलं आता माझं पोट.
अरे भाऊ असेच बा त्या महापुरी सारखी महासुरासारखी बरोबर येत्या.
हा
हा
हो
अरे सोन्यासारखी बायको आहे रे बाबा, असे नका.
हा मी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस बाहेर राहतो. हा
अरे देवा,
या बाय तुमचं लय होत आहे आता. हा आठ आठ पंधरा पंधरा म्हणजे मी काय ते काय ठेवेल लठ्ठ आहे काय?
काय हा लट्टे का
हा
या बाय तेव्हा हो या बाय
बा तो कस काय घुसला इकडं हागायला?
हा इकडं बा बापासारखा आहे
हा हा
जाऊ द्या, काही घाबरू नका, किती आरोप करू दे पण तुम्ही मनाने खंबीर आहे ना, तुमचं तसं काही नाही ना.
बिचारा तो. हो या बा तुम्हाला एक सांगू का, मनाने किती खंबीर असलं ना पण तुमच्या या हागायच्या समस्येने इकडं प्रॉब्लेम झालाय तुम्हाला सांगते.
हा हा नाही झाला मान्य आहे ना मॅडम, आता काय करू मी सांगा बरं.
हा काय करू म्हणजे एक तर तो आडबंग माणूस आहे, घरात गेल्यावर नाही नाही तसं कुटील मला माहितीये का?
बाबा कुठं नको या बा, काय हाणायचं मला हान वाटलंच,
हा
तू जाय तू जाय तू आता हागला.
मला हान पण अहो तुमच्या पाया पडतो या या माय माऊलीवर आहे ना संशय घेऊ नका रे बाबा, मला मारा पण मग नका असं संशय घेऊ.
अहो पण अहो काका पण तुम्ही इकडे यायचंच नव्हतं ना. असं कोणाच्याही संडास मध्ये जाऊन डायरेक्ट बसणं चांगलं नाही. तुम्ही मुंबईचे ना, सुशिक्षित आहे ना, मग या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही आता मुंबईला गेले कोणाच्या घरात हागायला जाशाल का?
नाही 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 अहो बॅलन्स सुटला, माझी चड्डी पिवळी
हा
ए तुझ्या आईचा बॅलन्स सुटला तुझी का?
पिवळी सुट.
तो बॅलन्स सुटला तुझा खाला खाला एवढं जनावरवाले. हा अरे खायचा अंदाज नाही तुला.
अहो मला वाटलं खेड्याच्या लोकांना लय मानुक्षी राहते गाड्या, तुम्ही तर फार मला हागायचे.
हा मग ते आग हागायची माणूस धरू का मी? हा
अहो पण तुम्हाला कळत कसं नाही? एक तर सरकारने काय केले माहिती ना, हागंदारी मुक्त गाव करेल, मग संडास दिले, मग काय तुम्हाला हागायला दिले का ते?
हा ना हा ना हा ना.
ज्याच त्याला दिले ना संडास बांधून. हा
का रे मी काय म्हणतो, तुला तिकडलं घर दिसलं नाही का?
हं.
तिकडे बाथ संडास बाथरूम नव्हतं का?
अहो पाटील, मी साबण लावून धुवून काढू का वाटल्यास?
ए आता जर पुढचा जर बोलला ना आता मा डोकं सरकू नको.
हो तुम्ही जा बरं, तुमच्या पाया पडते, तुम्ही निघा आता.
मी संडास धुवून काढतो, फक्त तुम्ही आहे ना या बाईला मारू नका राव राव बर का.
तुला काय रे थांब. ते ती माय बायको ती मी सांगतो का रे. ए थांब थांब.
नका नका.
तुला इकडं मावाली मका होती, इकडं ते गिन्नी गावात होतं, त्याच्यात का बरं नाही बसला? हा?
अहो पाटील, आम्ही पेपर रोज वाचतो, टीव्ही चॅनलला बातम्या पाहतो. ग्रामीण भागामध्ये आहे ना बिबट्याचा संसार झाला, बिबट्या घुसतो. म्हणलं बिबट्या जर आलं तर माझं मटण करलं असतं ना त्यांनी.
ते बिबट्या?
अहो बिबट्याने माझं मटण केलं असतं ना पाटील.
अरे तर पिकला ना आता फार मसनवटीवर जायची वेळ आली, तुला मागं राहून काय करायचं होतं?
हा,
हा
मग बिबट्याला चावडीत जाता का हो?
बरं मी काय म्हणते, तिकडे वाघ आणि तुम्हाला फाडला असतं चाललं असतं, पण इकडं आमच्यामध्ये तुम्ही
हा.
हा?
वाद लावले ना ते योग्य नाही वाटते बाई मला.
हा
नाही अहो, तुम्ही वाद हाताने लावून घेऊ राहिले हो.
तुम्ही तुम्ही निघा बरं आता पहिले, तुम्ही नि- जा
तू निघ नाही तर आता तू रट्टे खाशील मा हातून.
फक्त मारू नका रे, मारू नका. मला फोन, माझा फोन नंबर देऊ का मला?
तू आला, यो बाबू शाते
आता.
नाही नाही नाही
अहो
शाते
नाही,
अहो तसं काहीच नाही.
त्या
अ
ऐका ऐका,
आईला.
बाबा फोन नंबरच
ए, फोन काल देतो, काल देतो तिला फोन, तिला फोन काल देतो, फोन
नाही नाही, मारू नका तुम्ही फक्त.
ए बाबा ए
काल देतो, फोन काल काल देतो हं?
जाऊ का मग मी?
तुझ्या आईची इकडे इकडे तू तू इकडे इकडे.
अहो त्याच्या तोंडात फोन चालू.
म्हणजे तो तुला फोन नंबर देतोय म्हणजे हे लपेल का काही गोष्टी?
अहो काय ते मेलेला काळ तोंड्या मेला इड आला, इड वाटोळ करून दिलं सगळं.
हं? हं? हं?
हा आणि लगेच फोनच मध्ये भुकायला लागला. अहो त्याचं असं मत होतं का वाटलं तर मान नंबर घ्या, पण ह्या बाईला बुवा काही त्रास देऊ नका असं त्याचं हेतू आहे.
बरं त्याचा नंबर घेऊन करायचं काय होतं आपल्याला?
जाऊ दे, गेला असेल तोंडातून गेला असेल शब्द.
नाही नाही काय करायचं होतं तुला नंबर घेऊन? असं कसं काय थोडं जाईल? तो आज संडास मध्ये आला, उद्या मी घरी नसले तो घरात घुसल.
बरं मला सांग,
हा काय?
बरं तुम्ही माकड पा या बा, तो पार पिकून गळायला झाला.
हा
हा बरं तुमच्यात आणि त्याच्यात किती फरक आहे? तुम्ही किती सुंदर, तो कसा, आणि तुम्हाला सोडून मी अशा माणसाच्या मागे लागेल का? हा काय बोला त्या तुम्ही?
अगं शाते पाय, अरे काही लोक पार संडास मध्ये लपून राहिले ग, आता काय सांगा तुला?
अहो तुम्हाला एवढं कळत नाही का?
हा?
मी आतापर्यंत कोणाकडनं नजर वर करून तरी पाहिलं का हो? हा मा नवरा एवढा चांगला असताना पाहू का आला मी दुसऱ्या माणसाकडे?
अहो नाही तो पाहिलं मा विश्वास, मी तो विश्वास ठेवूनच बाहेर जातो ना ग, आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस शूटिंगला यायला त्याला, बरोबर आहे की नाही?
हा मग तुमचा आहे ना विश्वास?
हा आता हे पण चार महिने पिक्चर, चार महिने पिक्चर मध्ये जाणार आहे, मग आता तू हेच करशील का?
अहो म्हणजे तुमचा विश्वासच नाही ना माव.
हा हं? तर काय विश्वास ठेवू आता सांग? हा जर अनोळखी माणूस बाथरूम मध्ये आहे.
अहो त्याच सोडा, त्या काळ्या तोंडाचं मेलाचं आला कुठून मटण खाऊन आणि इकडं बसला संडास मध्ये, उद्या दुसरा कुणी येईल मग तुम्ही माव असा संशय घेशाल का?
अगं पहिले त्या संडासला कुलूप लाव, आपल्याशिवाय कुणी जाऊ नको देऊ मध्ये आता.
हा कुलूपच लावून घेते बाई बर का.
हा.
मी आहे ना पहिलं आता कुलूप लावून घेते आणि म्हणजे कोणाला यायचं स- हेच राहणार नाही. चला तुम्हाला चहा ठेवू का परत?
हा. आता काय चहा पाहिजे ती, जेवढं पेलो तेवढं बादा बादा पडलं.
बरं ते संडास धुवून काढलं का मग तुम्ही?
अगं आता धुवून काढ व्यवस्थित. हा
आई, लय डोक्याला ताण आहे ग. म्हणजे तुम्ही हागायला आणि मी धुवायला.
मग तू का आलाय मग? तू नुसती बा का बा याच्यावर काय?
हा
हा
चला.
चल टपक्यान वाचली तू आज ग.